शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, मी सध्या हळद पिकामध्ये, हळद पीक हे शेवटचं म्हणजे आपल्याला आजचा डोस द्यायचा आहे तर तो कोणता डोस असला पाहिजे हा खरं तर व्हिडिओ असणार आहे. शेवटचा डोस कोणता असला पाहिजे आपल्या हळद पिकासाठी. शेतकरी मित्रांनो, विषय हा आहे की मोठ्या कठीण परिस्थितीतून पीक म्हणजे हळद पीक हे आतापर्यंत आपल्या हाती लागलेले ज्या परिस्थितीमध्ये असेल त्या. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये शेवटचा डोस खूप विचारपूर्वक घ्यावा लागणार आहे. त्यामुळे हा या वर्षीचा डोस हा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे. तो त्याचा खर्चही आपल्याला वाढू द्यायचा नाही, परंतु डोस हा उत्तम आणि परफेक्ट गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आपण केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाची माहिती आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून मिळते, तसंच या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आता मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शेवटचा डोस आहे काय असला पाहिजे, तर त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला घ्यायचं आहे दहा सव्वीस सव्वीस. आता दहा सव्वीस सव्वीस का घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, तर त्याच्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशियमची मात्रा जास्त आहे. आता हे दोन घटक काय करतात, झाडामध्ये एकंदरीत सर्वांगीण ताकद आणण्याचं काम करतात आणि दुसरी गोष्ट रोगांविरुद्ध लढण्याची क्ष-, क्षमता, प्रतिकार क्षमता ही पिकामध्ये वाढते. त्याचबरोबर आता ज्यावेळेस आपली हळद फुगवण्याचा काळ असेल त्यावेळेस सुद्धा हे दहा सव्वीस म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशियम ही महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावेल. त्याच्यासोबत आपल्याला एक बॅग घ्यायची एम ओ पीची, म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश हे आपल्याला घ्यायचं. ते लवकर लागू होतं आणि चांगल्या पद्धतीने लागू होतं आणि पोटॅश हे चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये असतं. त्यामुळे आपल्या हळद पिकामध्ये पोटॅशची मात्रा इथून पुढे तरी चांगली लागणार आहे. रोगाविरुद्ध लढण्याची क्षमता याच्यामध्ये असते. त्याच्याच त्याचबरोबर आपल्याला हळद फुगवण्याच्या वेळेस हळद जेवढी फुगली तेवढं आपल्याला उत्पादन चांगलं होतं हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे पोटॅश जर चांगलं घ्यायचं असेल आपल्याला त्यामध्ये म्युरेट ऑफ पोटॅशची एक बॅग त्याच्यामध्ये घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायची मायक्रोन्युट्रिएंटची एक बॅग. आता मायक्रोन्युट्रिएंट घेत असताना का घ्यायचं आहे, तर आपल्या पिकामध्ये, आपल्या हळद पिकामध्ये बऱ्याच अन्नद्रव्यांची म्हणजे कोणत्याही पिकामध्ये जर बऱ्याच अन्नद्रव्यांची आवश्यकता असते, परंतु काही अन्नद्रव्य त्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्याला एक मायक्रोन्युट्रिएंटची एक बॅग त्याच्यामध्ये घ्यायची. त्याच्यासोबत आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं. मॅग्नेशियम सल्फेट का घ्यायचं, तर आता बऱ्याच हळदी या पिवळ्या पडलेल्या आहेत आणि प्रकाश संश्लेषण झालं नाही, फोटोसिंथेसिस झालं नाही, त्यामुळे हळदी आपल्याला पिवळ्या दिसायला लागतात. त्याच्यासाठी फोटोसिंथेसिस होण्यासाठी मॅग्नेशियम हे चांगली भूमिका बजावलेली आपल्या पिकामध्ये दिसेल. त्यामुळे मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला परत एक घ्यायचं आहे सल्फर. सल्फर त्याच्यामध्ये काय घ्यायचं आहे, तर अनेक गोष्टी आपल्याला सल्फरमधून मिळतात. आता बुरशीनाशकाचं काम, बुरशी हानिकारक बुरशा वाढले ते कंट्रोल करण्याचं काम सुद्धा सल्फर एक बुरशीनाशक म्हणून जमिनीमध्ये काम करत. दुसरी गोष्ट म्हणजे चयापचन क्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका हे सल्फर बजावतं. त्यामुळे सल्फर ही खूप महत्त्वाचं घटक आपल्या पिकासाठी, त्यामुळे सल्फरची एक बॅग आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या पाच बॅग आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचे आहे, तर दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग घ्यायची, एम ओ पीची म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅशची एक बॅग घ्यायची. त्यासोबत आपल्याला एक मायक्रोन्युट्रिएंटची एक बॅग त्याच्यामध्ये घ्यायची, एक मॅग्नेशियम सल्फेटची घ्यायची आणि एक सल्फरची घ्यायची. हा झाला हळद पिकाचा शेवटचा डोस. तर शेतकरी मित्रांनो, हा जर डोस आपल्या पिकामध्ये टाकला चांगल्या पद्धतीने उत्पन्न आपल्याला उत्पन्नामध्ये बदल झालेला दिसेल, वाढलेला दिसेल. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.